मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता भाई, हौसलों से उड़ान होती है. या म्हणीला अगदी तंतोतंत साजेल असं काम लातूर येथील एका जिद्दी महिलेनं करून दाखवलंय. त्यांचं नाव आहे सौ संगीता बरुरे. एका महिलेला हे काम शोभेल का? त्यांच्याच्यानं हे काम झेपेल का? समाज काय म्हणेल, असे असंख्य प्रश्न समोर असताना त्या प्रश्नांना आपल्या कृतीतून उत्तर देत त्यांनी यश संपादन केलंय. सखी महिला बचत गट लातूरच्या अंतर्गत सखी सक्शन मशीन घेऊन त्यांनी स्वच्छतेसाठी जणू काय कंबरच कसली आहे. जाणून घेऊयात त्यांच्याबद्दलचीच ही कहाणी.
नमस्कार, माझ्या युनिटचं नाव आहे सखी मोबाईल टॉयलेट, परत सखी सक्शन मशीन. ह्याची सुरुवात अशी झाली, बचत गट, आम्ही एक बचत गट स्थापन केला डे युनिट अंतर्गत आणि त्या डे युनिट अंतर्गत बचत गटातून आम्ही सर्व महिलांनी असं ठरवलं की काहीतरी वेगळं करायचं. त्या विचारातून आम्ही हे सक्शन मशीन उपलब्ध केली, सखी सक्शन मशीन. आणि सखी सक्शन मशीन म्हणजे कुठेतरी हे नवीन युनिट उभा टाकलं आणि त्याला खूप छान प्रकारे पूर्ण लातूर जिल्ह्यातून प्रतिसाद आला आणि त्या प्रतिसादातून आम्हाला आणखीन नवीन नवीन काहीतरी करावं अशी ऊर्जा निर्माण झाली आणि त्याच्यात पुढचं पाऊल म्हणजे आमचं सखी मोबाईल टॉयलेट. सखी मोबाईल टॉयलेट म्हणजे स्वच्छतेचा एक दूत म्हणलं जात, दूत म्हणायला हरकत नाही. पर्यावरण वगैरे त्याच्यातून सुरक्षित राहतं. आणि ह्याचे फायदे असे आहेत की जे पूर्वीपासनं जे कुठेतरी आपल्याला वातावरणावर काम करण्यासाठी जे विचार नव्हते ते विचार आपण मनामनामध्ये रुजवण्यासाठी हे सखी मोबाईल टॉयलेट म्हणजे फिरते शौचालय, जेणेकरून की आजूबाजूचा परिसर अजिबात कसल्याही प्रकारचं घाण होत नाही. आणि हे एक प्रकारचं, आणि त्याच्या पुढे जाऊन ह्याच्यातून आम्हाला काय फायदा झाला की आम्ही काहीतरी नवीन नवीन करू शकतो ही ऊर्जा आमच्यामध्ये निर्माण झाली. त्याच्या पुढे जाऊन सखी मोबाईल टॉयलेटमुळे काय फायदा होतो की जे महिला सखी सक्शन मशीन, सखी मोबाईल टॉयलेट ह्याच्यातून आम्हाला एक अनुभव आला. खूप लातूरमधून सर्वच प्रशासकीय अधिकारी, सर्वच कार्यकर्ते, नेते, सर्वसामान्यापासून ते मोठ्या व्यक्तिमत्वापर्यंतच्या प्रत्येक व्यक्तीनं मला खूप मोठ्या प्रमाणे सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये विशेष करून आपल्या कलेक्टर मॅडमचं खूप मोठं प्रोत्साहन आहे, महानगरपालिकेचे आयुक्त, जिल्हा परिषदचे CO, नंतर SP sir, हे सर्वांनी एवढं खूप म्हणजे शक्य अशक्य ते शक्य हे तुम्ही करू शकतात अशा प्रकारचं मला बळ दिलं आणि आज माझी झेप लातूर ते कुर्डुवाडीपर्यंत झालेली आहे आणि इथून पुढं पण खूप पूर्ण महाराष्ट्रामध्ये होईल अशी माझी जिद्द आहे.